नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा माझ्या Minivlogमध्ये मी तुमचं स्वागत करते. आणि तुम्ही पाहत असाल की गरम पाणी मी भरून ठेवते आहे, जे की मी पिण्यासाठी पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सगळ्यांनीच गरम पाणी पिलं पाहिजे. तसंच आमच्याही घरी गरम पाणीच आम्ही पितो. आणि अशा ह्या माझ्याकडे स्टीलच्या बॉटल्स आहेत, त्या मी सगळ्या भरून ठेवते. आणि हे अगदी म्हणजे ओवीची एक आहे, ओजसची एक आहे आणि दोन अशाच नॉर्मल आहेत. आणि माझी आणि ओवीच्या बाबांची एक आहे, जी की ओवीच्या बाबांची बाबांना दिलेली आहे मी. जे पाणी होतं पहिलं, सकाळी अजून एकदा गरम करून झालेलं आहे, सेकंड टाईम मी गरम करत होती. आणि त्यानंतर एक टोपसुद्धा मी असाच भरून ठेवते, जेणेकरून जर त्या बाटल्या संपल्या तर त्याच्यातलं पाणी मी त्याच्यामध्ये भरून ठेवते. तर हे पण सुद्धा तुम्ही बघत असाल की हे काय करते. तर आता ओवीच्या बाबांनी पारायण बसवलेलं आहे, ग्रंथवाचन चालू आहे आणि गुरुचरित्राचं ग्रंथवाचन चालू आहे आणि त्यामध्ये खूप पथ्य आहेत. तर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट खायचं नाही आणि जर शेंगदाण्याचं कूट खायचं नाही आहे तर उपवासाच्या दिवशी खिचडी कशी बनवणार? मग मी विचार केला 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 आणि त्यानंतर हा पदार्थ बनवला. तर ओवीच्या बाबांना ह्याच्यावर अगदी तुम्ही जर म्हणत असाल तर ह्याच्यावर फोडणीसुद्धा टाकू शकतो, पण ओवीच्या बाबांना ते नको होतं, म्हणून मग मी नॉर्मलच हे दही घेतलं, त्याच्यामध्ये मीठ थोडं, साखर थोडी आणि हे जे भाजलेले साबुदाणे आहेत ते भिजत टाकले. ते 4 ते 5 तासामध्ये भाजून व्यवस्थित तयार होतात आणि हा पदार्थ खूप छान लागतो. तर त्याच्यानंतर मी गेली मार्केटला. मार्केटमधून भाजी, त्याच्यानंतर भाजी घेतानासुद्धा खूप विचार करावा लागतो. त्याचं कारण म्हणजे हे पारायण आहे आणि या पारायणाला खूप साऱ्या भाज्या, ही नको ती नको, हे सगळा प्रकार चालू आहे. आणि आजचा हा जो व्लॉग तुम्ही बघताय तो रविवारचा आहे, रविवारी शूट केलेला आहे. खूप सारा कंटाळा आणि कामंसुद्धा, ह्या सगळ्या गोष्टींमुळे मी शूट केलेला असूनसुद्धा व्हिडिओ अपलोड करायला काय म्हणतात त्याला, कंटाळा केला. त्याच्यामुळे जो रविवारचा व्लॉग आहे हा आज मी टाकते. तर रविवारी अजून एक महत्त्वाचं काम असतं, ते म्हणजे नखं साफ करणं. थोडीशी नखं वाढली किंवा थोडीशी त्याच्यामध्ये घाण वगैरे राहते आणि ते स्कूलमध्ये तर अलाउड नाहीच आणि ते स्वतःसाठी म्हणजे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगलं नाही आहे, हानिकारक आहे. त्यामुळे दर संडेला माझं हे एक काम असतं. तर मग हे सुद्धा मी ओवीचे सुद्धा नखं साफ करून घेतली आणि ओजसचे सुद्धा नखं साफ करून घेतली. आणि त्यानंतर आजचा Minivlog तुम्ही पाहिला असेल, कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.